हं.
अठ्ठावीस तारखेला झालेल्या आमसभेत ठराव झालेला आहे का व गावात मीटर न लावण्याबाबत, कारण का गावात जे मीटर आहे
हं. हं. हं.
नवीन आलेले यांची घरवाल्याची परमिशन असल्याशिवाय ते लावता येत नाही.
हं. हं.
परंतु त्यांनी ग्रामपंचायतचं सुद्धा परमिशन न घेता, ग्रामपंचायतची सरपंच उपसरपंच कोणाचीच परमिशन न घेता ग्रामपंचायतमध्ये मीटर लावलं आणि गावातही तसाच प्रकार होऊन राहिला का घरवाल्याची परमिशन न घेता मीटर लावण्यात येऊन.
हं. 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 बरं, मीट मीटरचं हे काय आहे, तक्रार काय?
मीटरची तक्रार अशी आहे का मीटरचं ते बिलाचं त्याचं प्रमाणच नाही आहे.
मग ग्रामसभेनं काय ठरवलं?
ग्रामसभेमध्ये असा ठराव झाला आहे का हे मीटर गावात लावू न देण्यात यावे म्हणून, लावून मीटर काढण्यात यावे म्हणून.
आणि लावलेल्या मीटरचं काय करायचं? आणि काढले नाही तर मग काय करायचं?
काढले नाही तर ते गाव ग्रामसभा पाहिजे ना काय करायचं आहे काय नाही. तर
ग्रामसभेत लिहिलं असेल ना का काढून ऑफिसमध्ये जमा करायचं म्हणून?
त्यांनी आमसभेची अशी तक्रार आहे का हे मीटर काढण्यात यावे आणि ही तक्रार आम्ही एम एस सी बीला पोस्ट करणार आहे.
हं. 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 बरं. तुम्ही कोण्या कंपनीकडून आले?
जिनियस कंपनीकडून.
ठीक आहे. गावात किती मीटर लागले माहीत आहे का तुम्हाला?
नाही, आजच आलो आम्ही.
आजच आले ना. आज किती मीटर लावणार होते?
आज ज्याचं नाव होतं त्याचं मीटर बसवलं.
हो का? ओके. हेच ते मीटर, डिजिटल मीटर गावामध्ये लावले.
डिजिटल मीटरविषयी नाही बसवायचं आहे. हां, तिथं आ- सगळं सर्व ग्रामपंचायत आणि जनतेनी हे मान्य केलं की नाही बसवायचं असं ठरवले आहे.
बसव बसवलेले तिथं ऑफिसमध्ये नेऊन जमा करायचे.
बसवलेल्या ऑफिसमध्ये येऊन जमा करायचे. हां.
त्या घरी लावलं ना?
हां, तू सांग, बोल आता
हो, माझ्या घरीच लावलं.
हां.
तू.
माझ्या नफाच्याच लावलेलं मीटर आहे ते.
न बच्चात लावलं नाही का?
हां हां हां, नाही.
विचारलं नाही तुला? बरं.
आमला विशेश्वर या गावामध्ये मीटर बदलण्यासाठी जे विद्युत महा आपला वीज वितरण कंपनीचे जे कर्मचारी आणि ठेकेदाराचे जे लोक आले त्यांना आम्ही वापस पाठवलं, कारण आमच्या गावात मीटर बिलकुल बसवायचे नाही, कारण ते smart meter असल्यामुळे त्याची झळ सगळ्या गरिबांना बसून राहिले. जिथं हजार रुपये बिल येते तिथं तीन तीन हजार रुपये बिल येऊन राहिले. त्याच्यामुळं आम्ही तुम्ही जर जबरदस्ती केली वीज वितरण कंपनीने तर आम्ही तिथं ठिय्या आंदोलन करू, मोर्चा काढू आणि जेवढे गाव आहे तेवढे आम्ही जमा करून चक्काजाम करू. डिजिटल मीटर बसवले आहे, हे बसवलेले मीटर आम्ही ऑफिसमध्ये तुमच्या आणून जमा करू आणि दुसरे बसवायला म्हणजे दुसरे बसवायचे नाही, हे आमचं मत आहे. आमचे जे मीटर चालू आहे हेच राहीन, आमच्या गावामध्ये डिजिटल मीटर बसवल्या जाणार नाही.